News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आताची मोठी ब्रेकिंग. दररोज 464 मुलांचा जात आहे जीव. काय आहे कारण, पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. हिवाळा सुरू झाला की देशाची राजधानी दिल्लीतील प्रदूषणाची देशभर चर्चा होते. विषारी हवेमुळे लोकांचा श्वास कोंडतो. दिल्लीत हवेचा गुणवत्ता निर्देशांक जागतिक आरोग्य संघटनेने निश्चित केलेल्या सुरक्षित पातळीपेक्षा जवळपास 40 ते 50 पट जास्त पोहोचला होता. पण केवळ दिल्लीतच नव्हे तर देशातील प्रमुख शहरांमध्ये प्रदूषण प्रचंड वाढले आहे. वाढत्या प्रदूषणामुळे विषारी झालेली हवा जीवघेणी ठरत असून त्यामुळे रोज 5 वर्षाखालील वयाच्या सरासरी 464 मुलांचा मृत्यू होत आहे असल्याची माहिती मिळाली आहे. ही परिस्थिती चिंताजनक. अमेरिकेचे हेल्थ इफेक्ट इन्स्टिट्यूटने स्टेट ऑफ ग्लोबल एअर 2024 हा अहवाल सादर केला आहे. त्यात हा दावा करण्यात आला आहे की भारतातील वायू प्रदूषण अतिशय चिंताजनक पातळीवर पोहोचलेला आहे. याचा अंदाज या आकड्यांवरून येईल. लाखोंचे गेले प्राण. वर्ष 2021 मध्ये 21 लाख लोकांचा मृत्यू झाल्याचा दावा करण्यात आला आहे. चीनमध्ये हा आकडा 23 लाख एवढा होता. एकूण मृत्यूंपैकी 58% वाटा या दोन देशांचा आहे. शेतात कचरा जाळल्यामुळे 25 लाख मृत्यू. लॅन्सेटच्या अहवालानुसार वर्ष 2000 ते 2019 या कालावधीत भारतात शेतामध्ये कचरा जाळल्यामुळे निर्माण झालेल्या आरोग्य समस्यांमुळे किमान 21 लाख लोकांचा मृत्यू झाला आहे. या कालावधीत जगभरात वणवा पेटणे, ज्वालामुखी किंवा आगीच्या इतर घटनांमुळे 3 कोटी लोकांचा मृत्यू झाला. त्यापैकी 90% मृत्यू हे मध्यम उत्पन्न असलेल्या देशांमध्ये झाले आहेत. उपाययोजना काय आहे? शेतातील कचरा जाळण्यासाठी पर्यायी उपाययोजनेसाठी अनुदान देणे आणि कठोर नियमांची अंमलबजावणी करून हे प्रमाण कमी करण्याचे प्रयत्न होत आहेत. इलेक्ट्रिक वाहनांच्या खरेदीसाठी लोकांना प्रोत्साहित करण्याची गरज आहे. त्यासाठी अनुदान देणे आणि देशभरात चार्जिंगच्या सुविधेचे मोठे जाळे विकसित करणे आवश्यक आहे. राष्ट्रीय स्वच्छ वायू उपक्रमांमध्ये PM प्रदूषण 20 ते 20% घटविण्याचे लक्ष्य आहे. त्याची काटेकोर अंमलबजावणी.